जागतिक पितृदिनाचं सा औचित्य साधून अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला इयत्ता नववीतील विद्यार्थिनी तनुश्री भीमनाथ हिनं आपल्या भाषणातून जागतिक पितृदिन साजरा करण्यामागील उद्देश स्पष्ट केला इंडिपेंडेंट अँड फीअरलेस डू यु नो बाय फादर डे सेलिब्रेटेड अविलियम्स a economist named william smart his wife died at the time of giving birth to his sixth child he raised his six children alone after his wife passed away later in 1909 a woman named sanura smart thought she was from one of that six children she wanted to establish a specific day for male huh? parents and similar to mothers huh? day her idea was successful डेथर्सरीयज लव इज अनएक्सप्रेस्ड बट हीज केअर अँड प्रोटेक्शन रिमेन्स ऍज अ पिलर ऑफ स्ट्रेंथ थ्रू ऑलमोस्ट कल्चर फादर हॅव एज युम थ्री प्रायमरी रोल्स द प्रोटेक्टर अँड द डिसिप्लिने विद्यार्थ्यांनी एक छोटीशी नाटिका सादर करून सर्वांची मनं जिंकली यावेळी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते